डंकार नभी दडकून गरजे, शाहू छत्रपती जिगरात धडके, दिल्लीला तडक राजे धडके धडके, रयतेचे स्वप्न इथे घडते. डंकार नभी दडकून गरजे, शाहू छत्रपती जिगरात धडके, दिल्लीला तडक राजे धडके धडके, रयतेचे स्वप्न इथे घडते. सुख.
कोल्हापूर लोकसभा मतदारसंघाची ही निवडणूक ही अतिशय प्रतिष्ठेची मानली जात होती. संपूर्ण राज्यासह देशाचं लक्ष या लढतीकडे लागून राहिलेलं होतं आणि आज आपण पाहतोय की छत्रपती शाहू महाराजांचा मोठा विजय इथे झालेला आहे. कार्यकर्त्यांच्या मध्ये एक जल्लोषाचं वातावरण आहे. महाविकास आघाडीचे कार्यकर्ते येथे गुलालाची उधळण करत फटाक्याची आतिषबाजी करत येथे विजय उत्सव साजरा करत आहेत. महाविकास आघाडीचे नेते शिवसेनेचे जिल्हाप्रमुख सुनील शिंत्रे येतात आपल्यासोबत. तर सर, हा मोठा विजय छत्रपती शाहू महाराजांनी संपादन केलेला आहे. एकंदरीत महाविकास आघाडीचा विजय देखील मानला जातोय, तर कसं पाहता या विजयाकडे?
मी प्रथमतः सर्व मतदार आणि शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रवादी आणि काँग्रेसच्या सर्वच कार्यकर्त्यांचा मनापासून आभार मानतो. कारण एका मोठ्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्ष ज्या पद्धतीने या निवडणुकीमध्ये उतरलेला होता आणि त्याच्यासोबत फुटलेला शिंदे गट आणि त्याच्याबरोबर अजित पवारांचा गट हे सगळे एकत्र येऊन लढत होते. ही एक निवडणूक फार मोठी वेगळ्या पद्धतीने अशा पद्धतीने झाली की एका बाजूला सर्वसामान्य जनता होती आणि दुसऱ्या बाजूला हे सगळी मंडळी होती. एक मोठा विजय या निमित्तानं आम्हाला मिळाला, म्हणून हे सगळं श्रेय जनतेचं आणि कार्यकर्त्यांचं आहे असं मला वाटतं.
एकीकडे सर्वसामान्य कार्यकर्ते आणि बंटी साहेब होते आणि एकीकडे मंत्री, आमदार, खासदार होते, तर कसं पाहता ही परिवर्तनाची ही नांदी आहे का?
कोल्हापूर हा पुरोगामी चळवळीचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. राजर्षी शाहू महाराजांच्यापासून या जिल्ह्याला एक वेगळ्या प्रति पद्धतीची प्रतिमा आहे आणि ती टिकवण्याचं काम जनतेनं केलं असं मला वाटतं. जनतेला मंडलिकांनी ज्या पद्धतीनं उद्धव साहेबांच्या पाठीमध्ये खंजीर खुपसलेलं होतं, गद्दारांना धडा शिकवायचा अशी आमच्या सर्वसामान्य सैनिकांची जी भावना होती, सर्वसामान्य सैनिक तळमळीनं या निवडणुकीमध्ये उतरला आणि त्यामुळं जनतेनं दिलेला हा कौल हा निश्चितपणे भविष्यामध्ये जे काही प्रस्थापित असतील त्यांनी विचार करावा एवढं मला या निमित्तानं वाटतं.
झालेली निवडणूक पाहता कोल्हापूर जिल्ह्याचे किंग मेकर म्हणून सतेज पाटलांना पाहिलं जाते का आता?
महाविकास आघाडीचे नेते म्हणून ते एकटे काम करत होते आणि बाकीच्या विरोधी बाजूला मात्र या जिल्ह्यातले सर्व नेते होते. मी त्यांच्याबरोबर पी एन साहेबांचा इथं मुद्दाम उल्लेख करेन की खूप चांगल्या पद्धतीनं पी एन साहेब असतील किंवा बाकीचे ए वायच्या साहेबांच्यापासून ते नंदाकांच्यापर्यंत या सर्वांचंच याच्यामध्ये योगदान आहे. पण या सर्वांना एकत्र बांधण्याचं काम ज्या पद्धतीनं बंटी साहेबांनी केलं त्यांचं निश्चितपणे कौतुक आहे. आणि या सगळ्यांमध्ये शिवसेनेचे आमचे उपनेते आदरणीय संजय पवार, सहसंपर्क प्रमुख विजय देवणे आणि आमचे सर्वांचे संपर्क प्रमुख अरुणभाई दुधवाडकर यांचंही मार्गदर्शन लाभलं. पण या सर्वांना एका दोऱ्यात बांधायचं काम हे बंटी साहेबांनी केलं. निश्चितच जिल्ह्याच्या नेतृत्वामध्ये आणि जिल्ह्याच्या भविष्यातल्या निवडणुकांच्यामध्ये बंटी साहेबांच्या माध्यमाखाली एक वेगळ्या पद्धतीचा जिल्हा पाहायला मिळेल असं मला वाटतं.
कोल्हापूर जिल्ह्यामध्ये खास करून काँग्रेसचा खासदार असायचा, कित्येक वर्षानंतर पहिल्यांदा आता पुन्हा एकदा खासदार छत्रपती शाहू महाराजांच्या रूपाने मिळतोय आपल्याला.
आपल्या देशातील सामान्य जनतेने हे सिद्ध केलं आहे की आम्ही शेकडो वर्षे लोकशाही पेलण्याची ताकद या भारतीय भूमीत जन्माला आलेल्या पाच पिढ्यांच्यामध्ये आहे, हे सिद्ध झालं आहे. म्हणून गेली पंच्याहत्तर वर्षे आम्ही लोकशाही टिकवून ठेवली आहे. जगातल्या साडेतीनशे राष्ट्रापैकी आणि साडेसातशे कोटी जनतेपैकी दीडशे कोटी लोकांना घेऊन वावरणारे हे जगातले एकमेव एक नंबरचं राष्ट्र आहे आणि एकविसाव्या शतकाचं नेतृत्व करण्याची ताकद आमच्यात आहे, हेच आम्ही या निवडणुकीनं सिद्ध केलं आहे. आणि हे त्याचं सगळं श्रेय तुम्हा सगळ्या लहान मोठ्या कार्यकर्त्यांना आहे.
या निवडणुकीत आमच्या विरोधी पक्षाकडून गडहिंग्लज शहरामध्ये पैशाचा पाऊस पडण्या पाडण्यात आला, पण या पैशाच्या पावसाला कोणी बोललं नाही. काही जागी त्यांनी पैसे देखील वाटले, लोकांनी ते घेतले देखील काही लोकांनी, पण मतदान करत असताना त्यांनी शाहू महाराजांनाच मत मतदान केलं. कारण हे गडहिंग्लजची जी जनता आहे ती निष्ठावंत आहे आणि त्यांना माहीत आहे या गद्दारांना कधीच ही जनता साथ देणार नाही. त्यामुळे या जनतेनं मोठ्या प्रमाणात या शाहू महाराजांना मतदान करून एक मोठं मताधिक्य या गडहिंग्लज शहरातून देऊन एक नवीन इतिहास या शहरात घडवलेला आहे. आता खासदारकी झालेली आहे आणि येणारी आमदारकी, जिल्हा परिषद, पंचायत समिती तसंच नगरपालिकेत देखील हीच आघाडी असंच कायम राहणार आणि शंभर टक्के याच आघाडीचा नगराध्यक्ष होणार आणि सर्व नगरसेवक देखील याच आघाडीचे निवडून येणार. आणि एका नगराध्यक्षानं म्हटलेलं होतं की आमचं बटन धनुष्यबाणचं झिजलेलं आहे. आता गडहिंग्लजच्या जनतेनं दाखवलेलं आहे की कोणाचं बटन झिजलंय हे या विजयावरून लोकांना लक्षात आलेलं आहे. त्यामुळे तुम्ही सावध राहा, तुमचं यापुढे बाजारात काही केसावर फुगं येणार नाहीत. त्यामुळं आमची आघाडी जी आहे ती शंभर टक्के या नगरपालिकेला झेंडा फडकवणार एवढं मी शंभर टक्के खात्रीनं सांगतो.